छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाटोदा गंगापूर नेहरी ग्रामपंचायतची यशोगाथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये सांगून गावासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा गौरव वाढवला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाटोदा गंगापूर नेहरी ग्रामपंचायतीने स्वच्छतेसह अनेक उपक्रम राबवून एक नवा विक्रम केला आहे. ग्रामपंचायतच्या वेगवेगळ्या उपक्रमांची दखल राज्याने तसेच देशानेही घेतली. महाराष्ट्रासह अनेक राज्यातील लोकांनी पाटोदा गंगापूर नेहरी ग्रामपंचायतला भेट देऊन त्यांनी केलेल्या विविध कामांची वेळोवेळी दखल घेतली आहे. परंतु आज झालेल्या मन की बातमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाटोदा गावाची यशोगाथा सादर करून पाटोदा गावासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा गौरव करून गावातील सर्व नागरिकांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच गावात झालेल्या वेगवेगळ्या कामासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्या सर्वांचेही अभिनंदन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाटोदा गंगापूर नेहरी ग्रामपंचायतची यशोगाथा सांगून जे कौतुक केले त्याबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक अशोक शिरसे, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे, पाणी स्वच्छता विभागाचे तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर यांनीही गावकऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे.